पुलगाव येथील हरदयाल औद्योगिक प्रशिक्षण संस्था सन 1963 पासून कार्यरत असून संस्थेने आजपर्यंत अनेक यशस्वी उद्योजक आणि प्रशिक्षणार्थी दिलेले आहेत. सदर संस्था जिल्ह्यातील नामांकित संस्था असून संस्थेला सन 2020 आणि 2021 करिता दिला जाणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट औद्योगिक प्रशिक्षण संस्था पुरस्कार द्वितीय क्रमांक मिळालेला आहे. सदर संस्थेमध्ये 8 2 वर्षीय आणि 3 1 वर्षीय व्यवसाय कोर्स सुरू असून संस्थेमध्ये प्रवेश मिळविण्यासाठी विद्यार्थी मोठ्या संख्येने प्रवेश अर्ज करत असतात. तसेच प्रशिक्षणार्थी उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना लगेच रोजगार संधी उपलब्ध व्हावी याकरिता संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार मेळाव्याचे आयोजन केले जाते. जिल्ह्यातील संस्थेला राज्यस्तरीय पुरस्कार मिळणे ही वर्धा जिल्ह्यातील अभिमानाची बाब आहे, असे मत संस्थेचे प्राचार्य श्री देवानंद गायधनी यांनी व्यक्त केले. संस्थेला उत्कृष्ट पुरस्कार मिळविण्यासाठी संस्थेतील सर्व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.